हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. हॅपी चिल्ड्रन्स डे सर्वांना. सगळ्यांची मुलं छोटी छोटी असतील, फिरवायला वगैरे न्यायचं. आज मी माझ्या आयांशसाठी वेळ काढलाय. ऑफिसवरनं थोडी लवकर आली आणि म्हटली चला आयांशला पिकअप करूया डे केअरमधून. आणि त्याला आता मी म्हटली चला आता बाहेर फिरायला जाऊया. आम्ही आता बाहेरच हे एन्जॉय करूया, म्हणजे इकडे तिकडे फिरणार आहोत थोडंसं. इथे आमच्या इथे हे आहे, काय म्हणतात ते, जत्रा भरते ला, तिथे आकाश पाळणा वगैरे असतो. सो तिथे मी आयुषला घेऊन जाणार आहे. त्या अगोदर थोडंसं डीमार्टचं सामान आहे, कारण दीपकला आज सुट्टी आहे. सो दीपक बोला थोडंसं आपण डीमार्टचं सामान भरूया, त्याच्यानंतर मग आपण जाऊया आयुषला फिरवण्यासाठी. सो खाणं पिणं आमचं थोडंसं बाहेरच होऊन जाईल. तसंही दुपारी दीपकने कामावर म्हणजे ऑफिसवरनं येताना इडली वडा घेऊन आला होता आणि मी थोडीशी माझी बाहेर कामासाठी गेली होती. सो एक तास दोन तास पकडले होते, पण तिथे चार पाच तास माझे निघून गेले. सो काही हरकत नाही आहे. तर त्याच्यानंतर मी आली दुपारी, खाल्लं, जेवलो वगैरे, नंतर पुन्हा झोपलो, आराम केला आणि आता उठलो. सो आता थोडंसं एक एक तासभर आम्ही डीमार्टचं सामान, तुम्हाला माहिती आहे माझं हे जास्त असं नसतं, थोडंसंच असतं, तर ते सामान मी भरेन. आणि दीपक असल्यामुळे गाडीवरती पिकअप पटकन पनवेलला जाता येईल. आणि आयांश प्रचंड, जेव्हा त्याला एकदा मी ना जुईनगरला डीमार्ट दाखवल्यापासून तो मम्मा डीमार्टला जायचं, डीमार्टला जायचं असं नेहमी करत राहतो. त्याच्यामुळे मग दीपक बोलला असं आहे आपण कुठे बाहेर तर जाणार नाही आहोत, आपलं सामानसुद्धा घेऊन होईल, आयांशला डीमार्टला फिरवणं फिरवणंसुद्धा होईल आणि मग सामान ठेवू आणि मग पुन्हा फिरायला जाऊ. सो असं आमचं काहीतरी प्लॅन आहे. आणि इथे ती जत्रा भरते, तर जत्रेत पण आम्हाला असं फिरायला बघायला आवडतं. त्यात एखाद वगैरे कुठलं काही पाळणं असेल, छोटं काही गोष्टी खेळायच्या ॲक्टिव्हिटीजच्या, तर डेफिनेटली आयांशला आम्ही फिरवू. आणि आयांशला खास करून ना स्कूटरवरून फिरायला आवडतं, तर त्याचं ते पण काम होऊन जाईल. आणि थोडीशी दुपारा जे काही गोष्टीसाठी गेली होती, थोडीशी दगदग वगैरे झालीच मला, पण त्याच्यामुळे थोडंसं मी आराम केला. नाही तर आम्ही कधीच साडेचार पाच वाजता निघून कधीच गेलो. सो प्लॅन होतं मुंबईला वगैरे फिरायला जायचं, पण तसं काही झालं नाही, कारण आता आम्ही दोघंही वर्किंग आहोत, त्याच्यामुळे दोघांनाही आरामाची गरज आहे. आणि पुन्हा असं नाही की उद्या सुट्टी आहे. सो असं कधीतरी प्लॅन करू की बाहेर छान मुंबईला फिरायला जाऊ आणि म्हणजे दुसऱ्या दिवशी सुट्टी होईल, म्हणजे आराम करता येईल दोघांसाठी. म्हणजे मला सुद्धा ते कन्व्हिनियन्स होईल आणि दीपकला सुद्धा आणि आयुषला सुद्धा, कारण आयुषची उद्या शाळा आहे. सो रात्रभर लेट आलो वगैरे काय, सो काही प्रॉब्लेम होऊ नाही शकणार जर आम्ही नेक्स्ट डे सुट्टी असेल आणि असं काहीतरी प्लॅन केलं फिरायला तर. सो आयांश चला सगळ्यांना बोल, आयांश बोल, आयांश कुठे चालला तू?
तिच्या दीदी माता.
आयुष कुठे डीमार्टला चालला ना? हा, डीमार्टला चालला माझा आयांश. चला आपण डीमार्टला काय काय घ्यायचंय? घरातलं सामान घ्यायचंय ना आयांश?
मम्मा मम्मा डोकं का घेते?
हा, अहो, कार घेते, डीमार्टला जाऊन कार घेते. वा वा वा, प्रत्येक वेळेला तुला कार घेते. बरोबर सव्वा सात वाजता आम्ही घरातून निघालो होतो. दहा पंधरा मिनिटांनी आम्ही पनवेलच्या डीमार्टला पोचलो. आणि मला वाटतं हे तिसऱ्यांदा असेल, कारण एकदा मी घरासाठी जे पडदे वगैरे भरले होते, म्हणजे पडदे वगैरे लावायचं होतं, जेव्हा घराची नवीन शिफ्टिंग केली होती तेव्हा मी डीमार्टला आली होती. आणि त्यानंतर पहिल्यांदा डीमार्टचं सामान घ्यायचं होतं. इथे शिफ्ट झाल्यावरती माझ्या आईसोबत मी आली होती. त्यानंतर मला यायलाच नाही मिळालं, कारण आमच्या इकडनं म्हणजे जर ट्रॅव्हल करायचं म्हटलं, जसं मी नेहमीच सांगते की रिक्षाचा खर्च होऊन जातो, तो मला कुठेतरी टाळायचा असतो, म्हणून मी जुईनगरच्या डीमार्टला जाते. थोडेसे स्वतःला कष्ट घ्यावे लागले ना तरी चालतील, म्हणजे काही ते जवळ आहे स्टेशनपासून आणि मग आपण सामान आपण ट्रेनने ट्रॅव्हल म्हणजे कॅरी करून मग मी इथे येऊ शकते शेअरिंग रिक्षाने. सो त्यासाठीच प्रेफर करते. पण मी म्हटले आज दीपक आहे तर आपण चला डीमार्टचं सामान भरूया. सो इथे मी पहिले ना नारळ बघितले, कारण नारळ ना दुकानामध्ये चाळीस रुपयाच्या खालती मिळत नाही आणि हे तेहतीस रुपयाला म्हणजे थर्टी थ्रीला खूप मोठे मोठे प्रचंड मोठे, तुम्ही बघताय केवढा मोठा तो नारळ आहे. आणि इथे बघते ना तर खूप छोटे हे छोटेच पस्तीस रुपयाला तीस रुपयाला. त्यामुळे म्हटले चला दोन घेऊया, कारण मला तरी लागतातच चटणी वगैरे बनवायला किंवा पालेभाज्यांच्या याच्यामध्ये ना माझा खवलेला हा नारळ असतोच. सो त्यामुळे दोन घेतले. दीपक म्हणे एवढे घेते सो अजून घे, म्हटले नको एवढेच बस आहेत मला सध्या, दोनच ठीक आहेत. आणि ते तेलाच्या पिशव्या बघते तर एकशे पंचेचाळीस, दीडशे, एकशे अठ्ठेचाळीस आणि मी जी नेहमीची घेते सनरिच त्याच्यापैकी मी तीन घेतल्यात, कारण ऑलरेडी मी आज चौदा तारीख आहे त्याच्यामुळे ऑलरेडी दोन घरामध्ये यूज झालेल्या आहेत. सो त्यासाठी मला तेवढंसं पुरेसं आहे. आणि ते तांदूळ बघते, पण मग तांदूळ ना मला कळत नाही की डीमार्टला तांदूळ अजूनपर्यंत म्हणजे कमी याच्यात काय येत नाहीत. बघितले ते साठ, पासष्ट, पंचावन्न ह्याच्याशिवाय का म्हणजे कमी, म्हणजे मध्यमवर्गीय फॅमिलीने जर खायचे तर ते कोणते खायचे, म्हणजे त्यांच्याकडे फक्त काही राशनचंच ऑप्शन आहे का? तर मग मला तेच कळत नाही की नेहमी माझा हाच प्रश्न पडत असतो की नेमकं तांदूळ कुठला खायचा. जर आपण घ्यायला गेलो तर थोडेसे नरम वगैरे नाही तर काय आपण जेव्हा शिजवतो ना त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी खायचं म्हटलं तर ते कडक होऊन जातात, पुन्हा त्यांना गरम करावं लागतं. आणि इवन वाडा कोलमसुद्धा मी एकदा ट्राय केला होता ना, तो एवढा तेव्हा तो नरम शिजतो आणि दुसऱ्या दिवशी तो कडक होऊन जातो. म्हणजे असे कुठचे तांदूळ आहेत का जे एक मध्यमवर्गीय फॅमिली एफोर्ड करू शकते? असं नाही ज्याच्या घरी चार पाच लोकं असेल तर त्यांना खूपच, म्हणजे मला वाटतं आता आम्ही आहोत तर पाच सहा किलोमध्ये होऊन जातं, एक तीनशेपर्यंत होऊन जातं. बट खूप लोकं असतील तर त्यांना थोडंसं महिन्याचं बजेट मॅनेज करणं तर कठीणच जातं ऑब्व्हियसली, आणि कमावणारे एखाद दुसरं असेल तर. तर मी तेच विचार करते की डीमार्टचं सामान स्वस्त म्हणतात पण कुठेही तांदूळ किंवा गहू, गहू ठीक वाटले मला, पण तांदूळ वगैरे मी बघते तर नाहीच. तर मग मी काही घेतलं नाही, म्हणजे तांदळापैकी मी काही घेतलं नाही. माझ्याकडे ऑलरेडी जे बिर्याणी तांदूळ असतात त्यातला मी घेतला होता, जो गेल्या महिन्यातला होता, मी एकदाच आणून ठेवते त्यातले. आणि रेग्युलर जे दुकानातून असतो असतात ना मोगरा बासमती किंवा रा राशन, ह्या हेच मी प्रेफर करते, कारण माझ्या घरी एवढी वर्ष राशनचे तांदूळ मी स्वतः खाल्लेत, इवन आम्ही आत्ताही खातो, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही, पॉलिश नसतात काही नसतात, एकदम छान असतात ते. सो इथे मी माझा बघितला होता, नायांश एवढा खुश झाला की मम्मा आत्ता फोड म्हणे, तर म्हटले नको आत्ता नको आपण फोडूया, थोडंसं आपलं सामान झालं की करू. आणि मी ना पूर्ण ह्या पनवेलच्या पनवेलच्या डीमार्टमध्ये एवढी फिरफिर फिरते, मला काही समजत नाही, कारण सवय नाही ना कुठे काय गोष्टी ठेवल्या आहेत. आणि जिथे आपण रेग्युलर जातो तिथे लगेच पटकन समजून जातं की कुठे काय गोष्टी ठेवल्या आहेत, तर पटापट घ्या आणि आवरून जा. कारण जुईनगरला जाते ना तेव्हा अर्ध्या तासाच्या आतमध्ये माझी बिलिंग होऊन मी ट्रेन पकडलेली असते. आणि आत्ता थोडंसं कठीण होतं इकडे तिकडे फिरा, आणि तसंही आम्हाला फिरायला जायचं होतं, त्याच्यामुळे मे बी पुढे उशीर होईल काही कळत नव्हतं. तर दीपक म्हणतो ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण आरामात करूया. सो इथे दीपकला मी म्हटली ट्रॉली बघ, मी थोडंसं वरच्या सेक्शनला जाऊन येते, फिरून येते. फिरून आली पण काही मला आवडलं नाही, फक्त स्वतःसाठी एक मस्तपैकी असे शू घेतले, शूज घेतले. तर आणि छानपैकी बघू शकता हे शूज आहेत, ते दाखवेन मी पुढे. आणि आयशला पण तिथे स्मूदी दिली होती जी काय पिण्यासाठी. आणि फायनली आता आम्ही घरातून घर म्हणजे घरी जायला निघालो होतो. सो डीमार्टला एक एक तास जवळपास गेला, कारण टाईमपास करून चालणार नव्हतं, कारण पावणे नऊ वाजले होते. तसं मी सव्वा सव्वा म्हणजे सव्वा सातच्या दरम्यान आम्ही घरातून निघालो होतो. जसं मी म्हणाली स्वतः निघालो आहोत, ते सामान वगैरे ठेवेन आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं फिरायला जायचे, कारण आम्ही आज मी हाफ डे घेतला, म्हणजेच थोडंसं सुट्टीच घेतली होती. तर ते आयांसाठी घेतली होती आणि माझी काही राहिलेली कामं होती ती पटापट मी आवरून म्हटली संध्याकाळी फिरायला जाऊ ह्या उद्देशाने घेतली होती.
तर आता मी जे काही सामान आणलं होतं डीमार्टचं सामान ते आता ठेवलं आहे, थोडीशी फ्रेश झाली आणि दीपक खालती माझा वेट करतोय. सो छान आता मी नवीन शूज घातले जे डीमार्टमधून घेतले, ते तुम्हाला मी उद्या दाखवेनच कसे घेतले ते, कारण खूप रेग्युलर मी जेव्हा चालत वगैरे जाते आणि पावसाळी शूज घालत होती, म्हणजे जे पावसाळी येतात ते अजूनपर्यंत माझे चालत होते. आणि आता म्हटले चला नवीन घ्यावंच लागणार आहे. तर आता जाऊ आम्ही बाहेरच खाणार, बाहेरच फिरणार, बाहेरच मजा करणार आणि डीमार्टमधून जे काही सामान आणलं आहे ते उद्या बघायला मिळेल. सो आता आयश माझा आवाज करतोय, मामा चल ना चल ना चल. सो आपण जाऊ.
हे मी आता रेग्युलर वेअरला शूज घेतलेले आहेत आणि मला मी शूजमध्ये कम्फर्टेबल असे, कारण मी वॉक करून जाते, म्हणजे मी चालत जाते चालत येते, त्याच्यामुळे मला शूज कम्फर्टेबल वाटतात. मी ह्या अगोदरही पहिल्यापासून बाटाचे शूज प्रेफर केलेत, आता बाटा तर नाही मी वापरत. आणि जे आता घेते ते एकच फिक्स घेते, म्हणजे जेव्हा मला पावसाळी वगैरे वापरायचं असेल ना तर तेच होते. आता कंटिन्युअसली मी सहा महिने तेच वापरलं, म्हणजे पाच महिने तेच वापरलं. आणि त्याच्यानंतर म्हटली चला, दीपकने मला फोर्स केला तू चेंज कर, शूज चेंज कर, कारण गेल्या वर्षीचे आहे तेच मी वापरणार होते. आणि माझी सवय कसं छान छानपैकी धुवून वगैरे ठेवून द्यायची, म्हणजे त्याचं न नंतर आपल्याला कामी येऊन जाते. पण नंतर मला पण वाटलं की नका, स्वतःसाठी एवढं तरी आपण करू शकतो, तर ते घेतले. आणि आता वेट करते मी की आय म्हणजे फिरायला जायचं होतं, जसं मी म्हणाली की जत्रा इथे आणि इथे तिकीट आहे, मला माहिती नव्हतं वीस रुपये तिकीट आहे. सो दीपकने तिकीट घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो कामोठे महोत्सवला. मला वाटतं ही सुरुवात झाली, म्हणजे काल दोन दिवस झाले असतील, त्याच्यामुळे एवढं काही लोकांनी म्हणजे भरपूर दुकानं वगैरे अशी नव्हती, एक बेसिक होतं. आणि संडेला सॅटर्डे संडे तर भरपूर इथे गर्दी असेल. तर पहिला आम्ही गेलो होतो मानसरोवरच्या स्टेशनला, पण तिथे नव्हतं, तिथे सेवन वंडर्स होते, म्हणजे सेवन वंडर्स असतात ते. आणि हे पॅरिसचं आयफेल टॉवर आहे ना,
ते आहे. मे बी मी बोलताना चुकले असेल तर करेक्ट करा मला, मला एवढं नाही माहिती. ठीक आहे, त्यानंतर आम्ही गेलो पुढे. खूप सारे असे क्लचेस वगैरे होते आणि मलाही फक्त बघायची सवय. दीपक मला जाम ओरडते, तुला घेणार आहेस का, नसेल तर चल पुढे बघू म्हणून. पण एक मला असतं ना की बघितल्याशिवाय पुढे जायचं नाही. आणि मी म्हणते चल आयंश आपण जाऊया. खूप सारे क्लचेस होते, खूप सारं काय होतं, पण ऑलरेडी आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी घेतलं नाही, बघितलंच नाही मुळात. आणि <laughs> दीपक म्हणे चल चल पटापट चल आपल्याला जायचं आहे पुढे. सो खूप सारे शॉप्स होते, खूप सारे फूड्सचे स्टॉल होते आणि मला ना एक इथे खूप आवडलं. एक ना से काय महिला बचत गट म्हणून असं एक हे होतं, त्याच्यामध्ये भाकरी आणि नॉनव्हेजचे प्रकार मिळत होते. इथेच होतं ते. खूप एवढं स्वस्त होतं, छान होतं. कदाचित तसंही आम्ही बाहेर खाणार होतो, पण आज गुरुवार होता म्हणून मग मी नाही, कारण नॉनव्हेज आम्ही प्रेफर करत नाही त्यावेळेला. नाही तर खरंच गुरुवार नसतं तर मी खाल्लं असतं. मला खूप आवडलं ते महिला बचत, सगळ्या बायका मिळून ते करत होत्या. भाकऱ्या होत्या, मटण होतं, चिकन होतं, जे नॉनव्हेजचे प्रकार असतात ते होतं. आणि मी असं कधी ट्राय केलं नव्हतं. आणि आमचं सडनली असं प्लॅन होतं की चल बाहेर जेवायला जायचं, तर मग आम्ही हे खाल्लं प्रेफर केलं असतं. पण ठीक आहे, गुरुवार होता त्याच्यामुळे नाही केलं. पण असं कधी नेक्स्ट टाईम आला तर मग मी त्या बोलतात ना हा चान्स नाही सोडणार आहे. सो इथे खूप सारे असे जुने ना फर्निचर्सचं वगैरे अँटिक पीस असं होतं ते, तर ते मला खूप आवडलं. एवढं छान होतं, एवढं मस्त होतं, खूप मस्त होतं. आणि बघूनच त्यांना असं वाटत होतं की तिथेच बघावं. पण मला दीपक असं ओढत ओढत आणतं, म्हणतात चल चल पुढे आपण बघूया, पुढे पण खूप सारं बघण्यासारखं आहे. सो इथे खूप आकाश पाळणे किंवा असं सर्कल सर्कल तुम्ही बघतायत, खूप लहान मुलं हे करतायत. आणि आयुषने हट्टपणाने ही ओरडून रडून गाडी घेतली, जी की तिथेच तुटली. पण ठीक आहे, त्याचं मन समाधान झालं, त्याला घेतली आणि त्याच्या बोलतात ना मनासारखं एक गोष्ट झाली ती झाली. आणि ते ना एवढं म्हणजे बघून ना दीपक ना पुढे गेला आणि आम्हाला सोडून मागे, म्हणजे आम्ही मागेच राहिलो. सो दीपकला म्हटले अरे म्हणजे तू हलतच नाही, तू येतच नाही असे म्हणे. तर म्हटले ठीक आहे चल आपण एकत्र जाऊ. आता हे एक गेम होता, आयंशला सांगत होतो की चल चल तू उठ, एन्जॉय कर, म्हणजे जम्प कर जम्प कर. तो अजिबात करायला मागत नव्हता. खूप पहिल्यांदाला आम्हाला सेकंड टाईमला त्याला आम्ही इथे हे केलं होतं आणि त्याला त्याची मी कार हातात घेतली होती ना, त्याची काळजी होती की मी कार देऊन टाकेल आणि त्याला हातमध्ये ठेवलं होतं, म्हणून त्याचं लक्ष माझ्या कारकडेच होता. तर म्हटले आयंश जम्प कर जम्प कर, सगळे कसे करतायत, उड्या मारतायत उड्या मारतायत, जम्प कर. आणि जो मागचा दिवस ना त्याने प्रचंड स्वतःच्या जीवाची मज्जा केली. खूप छान बघा <laughs> एवढं छान तो एन्जॉय त्या मुलाने केला ना, प्रचंड छान मुलाने केला एन्जॉय. आणि आयुषला आम्ही सांगतो तो अजिबात हालत नाही, एकाच ठिकाणी एकदम ठुका आहे तो. आणि त्याला बघा हात दाखवते म्हणजे कार आहे, म्हणजे कार आहे मम्मा. म्हटलं हो माहिती माझ्याकडे आहे तुझी कार. सो मुला कसं त्यांना असं क्युरियसी असते की बाबा माझ्याकडनं कार घेतली आहे खेचून, आणि कार त्यांना आतमध्ये देऊ शकत नव्हती, त्यांना लागेल वगैरे जम्प करताना म्हणून. आणि त्याच्यानंतर ते स्टेज परफॉर्मन्स चालू होते. आणि मला माझ्या ना आठवी नववी दहावीचे दिवस आठवले की मी पण खूप सारे स्टेज परफॉर्मन्स परफॉर्मन्स केलेले आहेत ते. आणि हे सगळं नाचत असताना मला माझं पण असा खांदा ना हलत होता, खूप खूप भारी वाटतं. दीपक म्हणतो रेश्मा एक स्टेप मार, एक स्टेप मार. म्हणलो नको.
ते आपण बघूया. आपण बघा एन्जॉय करायला आलो आहोत. खूप मस्त असं मला वाटतं सॅटर्डे संडे तर प्रचंड इथे गर्दी असणार आणि खूप असे भरपूर असे स्टेज परफॉर्मन्स असणार आहे. तर मग कदाचित मला वेळ मिळाला तर मी रविवारीसुद्धा येईनच. दीपक नसेल पण मी आणि येईनच असं नाही आहे. आणि तिकीट पण काही वीस रुपये आहे, एवढं काही नाही. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो इथे स्नॅक्स कॉर्नरला. मस्तपैकी आयशला असा डोसा दिलेला होता आणि आम्हीसुद्धा खूप सारं खाल्लं, जसं की सँडविच खाल्लं, डोसा खाल्ला. खूप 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 मज्जा केली. आजचा दिवस सुट्टीचा होता माझा, पण माझ्या काही कामासाठी मी बाहेर गेली होती. ते काम माझं झालं की नाही मी कधीतरी सांगेन, कारण मेन महत्त्वाचं होतं की आज ती गोष्ट महत्त्वाची होती आणि आयशला आम्हाला बाहेर फिरवायला जायचं होतं. ते कधीतरी पुन्हा आम्ही प्लॅन करू मुंबईला साईडला जायचं, कारण आम्हाला महालक्ष्मी दादरला वगैरे फिरायचं आ फिरायचं आहेसच. सो हा ब्लॉग कसा वाटला नक्की तुम्हाला सांगा. आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला कमेंट्स, लाईक, भरभरून प्रेम करा, भरभरून शेअर करा, भरभरून सबस्क्राईब करा. एकदा तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर पुन्हा करायची गरज नाही, पण नवीन आहात, पुन्हा माझा चॅनल तुम्ही रोज रेग्युलर बघता आणि सबस्क्राईब केलं नसेल ना तर त्यासाठी तुम्हाला सांगते नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.